मेरी झांसी नहीं दूंगी भावना गवळी, सर्व पदाधिकारी व समर्थक राजीनामे देणार. दिनांक सव्वीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी यवतमाळ वाशिम लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत. या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून संजय देशमुख यांना उमेदवारी देण्यात आली व त्यांनी आज दिनांक दोन मार्च रोजी यवतमाळ येथे उमेदवारी अर्ज भरला आहे. परंतु महायुतीकडून अद्यापही यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघासाठी उमेदवाराची घोषणा करण्यात आली नाही. तसेच मागील पंचवीस वर्षापासून या मतदारसंघाच्या खासदार भावना गवळी यांची उमेदवारी सुद्धा सध्या तळ्यात मळ्यात आहे. आता महायुतीकडून उमेदवारी कोणाला भेटणार ही उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर दुसरीकडे भावना गवळी यांनी मेरी झांसी नहीं दूंगी चा पावित्रा घेतला आहे. भावना गवळींनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची अनेक वेळा भेट घेऊन प्रयत्नाची पराकाष्ठा गाठली, तरी पण अंग्रेजरूपी भाजपने त्यांच्या प्रयत्नांना यश मिळू दिले नाही. त्यामुळे जर भावना गवळीला उमेदवारी मिळाली नाही तर सर्व पदाधिकारी व समर्थक राजीनामे देण्याचा पावित्र्यात असल्याचे समजले आहे. दुसरीकडे भाजपा संजय राठोड यांची इच्छा नसताना त्यांना उमेदवार करण्याच्या बेतात आहे. मनापासून उभे न राहणारा उमेदवार जिंकून कसा येईल हे गूढच आहे. महायुतीच्या या संकटाला तोडगा म्हणून मराठी सिनेमातील किंवा सिरियलमधील मराठा समाजाची अभिनेत्री किंवा अभिनेता उभा केल्यास निश्चित विजयी होणार, अशी सल्ला ॲडव्होकेट अनिल ठाकूर यांनी दिली आहे.